वाहन चालकाचा खून करून पुणे नाशिक महामार्गावरील संतवाडी शिवारातील वनविभागात फेकल्या गेल्याची तक्रार नुकतीच आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल झाली. भाड्याने घेतलेली ईरटीका कार चोरण्याच्या उद्देशाने चालकाचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने कार चालकाचा मृतदेह पुणे नाशिक महामार्गावरील संतवाडी शिवारातील आळेखिंड वनविभागात जंगलात फेकून देण्याची घटना मंगळवारी 28 जानेवारी दुपारी उघडकीस आली. मृत्यू झालेल्याचे नाव राजेश बाबूराव गायकवाड, वय वर्ष 56 असून राहणार नाशिक असे आहे. चालकाचे हात पाठीमागील बाजूस नायलॉन बांधलेले असून गळा दाबून खून करण्याचे उघडकीस आले आहे.
दिनांक 28 जानेवारी रोजी आळेफाटा पोलीस स्टेशनला सकाळी 9च्या सुमारास राजेश गायकवाड हे दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सची इर्टिगा गाडी चालवत होते. ती मिसिंग झाल्याची पहिले खबर आली. ती मिसिंग झाली दाखल करण्यात आली, परंतु त्यानंतर आळेफाटा आळेमधील संतवाडी या शिवारामध्ये एक अज्ञात व्यक्तीचं शव मिळून आलेलं असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही जाऊन खात्री केली असता त्यांचे हात मागे बांधलेले असताना मिळून आले. ती डेड बॉडी राजेश गायकवाड यांचीच असल्याचे त्यांचे जे खबर देणार होते त्यांनी आयडेंटिफाय केला. त्यानुसार मग गाडी, परंतु गाडी मिळून आली नाही. त्यामुळे मग गाडी चोरीच्या उद्देशाने खून केलेला असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये शक्यता आहे की त्यांनी काही लोकांना लिफ्ट दिल्यामुळे, अज्ञात लोकांना लिफ्ट दिल्यामुळे त्यांच्याकडून त्यांचा घात झालेला असू शकतो. तर कृपया सर्वांना आवाहन आहे की कृपया अज्ञात लोकांना, अपरिचित लोकांना लिफ्ट देऊन संकट ओढवून घेऊ नये.